तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर आणि आपण आता नवीन ब्लॉग स्टार्ट करतोय. आता आम्ही चाललोय दिवाळीच्या शॉपिंगला. हा छान असा मी तयार झालेलो आहे.
हा.
वा या. अरे कुठून येते?
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali. अरे हे काय? आणि माझा चष्मा कुठे?
तुमचा नाही.
कोणतं चांगलं वाटतं? माऊ कुठे गेली?
माऊ हा वाला, हा वाला, हा हा वाला छान आहे.
बॅकलेस.
हा हा चांगला आहे. होतोच की पाच वाला. तो शॉर्ट आहे, लय शॉर्ट आहे.
पण हा कोणासाठी घेते? नाही नाही, एकच घे, एकच एकच. एक वरती ठेव, एक वरती ठेव, एक वरती ठेव, एकच घे त्याला. बाळाची किती काळजी आहे ग तुला? बाळाची लय काळजी आहे तुला. ए हे घेतीस तू बेबीला? चला.
थंडी वाजते का? थंडी वाजते का?
पाऊस आला, आम्ही मध्येच थांबले रस्त्याला.
काय झालं? थंडी वाजते.
मयूरची खरेदी करायची राहिली अजून, तेवढ्यात पाऊस आला. पाऊस म्हणते जावा घरी आता.
माझ्या नशिबात नाही, माझ्या नशिबात नाही खरेदी.
हा?
जाऊ दे.
ते म्हणते जा घरी आता. मयूरने बघायची का केवढी खरेदी केलेली आयुष्यभर, एवढी सारी मयूरची खरेदी झालेली आहे. कोणासाठी केली जरा सांगतोस का? माझ्यासाठी तर काय नाही,
भाऊबीज, भाऊबीजची खरेदी आहे आमची, आमच्या लाडक्या बहिणींसाठी खरेदी.
लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या बहिणीसाठी खरेदी केलेली आहे. आणि मावला सुद्धा घेतलेलं आहे. काय घेतलंय मावला?
ड्रेस
ड्रेस. एवढा पण पाऊस नाही येत माऊ, मध्येच अचानक पाऊस यायला लागला है ना.
आला पाहिजे.
बघा चला घालून बघा ना एकदम ट्राय करून. हे बघ आमची चालली गिफ्ट पॅकिंग करायचं काम. जो आम्ही आमच्या लाडक्या बहिणींसाठी जे गिफ्ट घेतलेलं आहे म्हणजे मयूरने,
एवढे प्रेशर चांगलं नाही देऊ.
हा तर त्याचं आम्ही आता गिफ्ट पॅकिंग चालू आहे. झालं का?
धर.
आम्ही घेतले आहे बाळासाठी मस्त स्पेशल असं गिफ्ट.
4 वाजाय आलं, अजून काय भानगड लक्ष्मी साहेब आवर.
चला, म्हणजे आता पाडव्याची तयारी चालू झाली आहे. पाडव्याला लाडक्या बहिणींना गिफ्ट, बरोबर? गिफ्ट पाडव्याला.
भाऊबीजेला.
भाऊबीजेला, सॉरी सॉरी, भाऊबीजेला.
पाडव्याला बहिणीला भावाला देतोय.
पाडव्याला काय आम्हाला तर काय नाही, आहे का नाही?
काहीच नाही, नाही ना, सध्या शिगाळ नाही घेतलं कपड्याचं काय. दिवाळीला रिकामे जायचे.
थोडंफार आहे, नाही म्हणायला.
बायकासनी किती घेतलं तर घेतलं म्हणतात का? कवा तरी घेतलं म्हणा.
काय घेतलं जरा सांग तरी मला. एक साडी घेतली फक्त, ड्रेस घेतले 3. हो मग बघ काय हे बघ. इकडं मयूरचं लक्ष्मीपूजनचं डेकोरेशनचं चालू आहे तयारी. काय भारी जुगाड लावलाय मयूरने लाइटिंगचा, है ना मयूर?
हो.
तू लावला का मी लावलं सांग?
तू लावलास.
मागच्या वर्षी पण आम्हाला लाइटिंग नव्हती, म्हणजे काय आहे ना, आणताच आली नाही आम्हाला, बरोबर ना? ध्यानात असून पण आम्ही वेळ नाही भेटला.
वेळ नाही भेटला.
आणि आत्ता पण, बरोबर का?
हो.
आत्ता पण आम्ही एवढा वेळ असून सुद्धा आम्ही लाइटिंग आणली नाही. ही लाइटिंग कसली माहिती आहे का? मावच्या ड्रेसची लाइटिंग आहे. छान डेकोरेशन चाललंय मस्त.
ओके.
ओके ओके बाई. इथं जरा लाईट कमी पडती, इथं बल लावाय पाहिजे की छोटंसं काहीतरी.
हा, एक बोर्ड. जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे. अरे सांगी पेट लावायचं.
ब्रश पण घेऊन आलोय बघा.
काय?
ब्रश ब्रश
दात नाही घासलं काय?
बघ ना, वरतीच ठेवलेत ब्रश सगळे.
मला सुजलाय की गं बाई?
सुजलंय ना?
हे बघ ना.
हा मग सुजलं का शाने?
मावलं माझं
माऊ बघ.
माव.
फोटो काढ ना, कसा काढते कसा
आधी खाऊ दे बाबा, सकाळपासून आम्ही ना काय खाल्लेलं नाहीये.
काढ कधी.
उठलोय. पाडव्याची ओवाळणी मयूरनी मला काय दिले माहिती का? 500 रुपये. आणि ते आता आहे ना येण्या जाण्यालाच खर्च, म्हणजे माझं काहीच नाही, माझे मला ओवाळणी नाहीच आहे म्हणायचं, आहे का नाही?
अजून पाडव्याचा दिवस जायचा आहे. इकडे दाखव, मी बोलणार आहे. अजून पाडव्याचा दिवस जायचा आहे, दिवस बाकी आहे अजून जायचा. दिवसभरात घेऊ शकतो मूड झाला तर माझा, काही होईल
म्हणजे मूड झाला तर बर का.
मग. आणि ते 500 रुपये दिलेले ते 500 रुपये परत घेणार आणि त्या टाकून मग ते वस्तू घेणार.
वा बेटा. म्हणजे रांजणगावमध्ये आलो आम्ही आता. मसाला डोसा ऑर्डर केलाय, खायचं वेळ. <laughs> भूक लय लागलेली आहे मला. पहिलं काहीतरी पेट पूजा करणार मी आणि मग त्याच्या पुढचा प्रवास. मग इकडे बघ, कुठे गेली गेली माऊ तर एकदम अशी प्रिन्सेस दिसती, परी.
ए तुला बंद कर, बंद कर.
नुसतं पाणी लागतं बरं का तिला खेळायला, नुसतं पाणी. अरे कधी येते आपली ऑर्डर?
येईल की तुला बोलव इकडं.
लय टाइम लावतात, भूक लागली. आणि मम्मी ती सगळे आलेले आहेत बरं का इथं रांजणगावमध्ये गणपतीच्या पाय पडायला. आणि त्यांना सांगितलंय की मी आणि माऊ एकटीच आले बसनी.
आणि मी तुम्हाला सोडायला आलो, पण यांना मी सोडणार आहे आणि मी रिटर्न जाणार आहे. कोल्हापूरला जायचं होतं पण ते कॅन्सल झालं काय कारणास्तव.
आणि बहिणींना एवढं गिफ्ट महागाचं घेऊन ठेवलंय, पैशाचं काय नाही पण एवढं गिफ्ट आणून ठेवलं, रॅपिंग केलंय सगळं.
काम चालू आहे आमचं.
आणि
जे भेटणार त्यांच्यापर्यंत पोहोचणार ते. पार्सल करू ना आपण, कुरिअर कुरिअर करू.
अरे कुरिअर केलं काय आणि हाताने देण्यातच हे.
अरे होय, पण हातात देण्याचा पाय माझा जाईना बाई, काय सांगू तुला.
जाऊ दे, मयूरचा पाय सुजलाय त्यामुळे ते जरा कॅन्सल.
पडलाय गाडीवरून.
बस आहे का शांत, काय पण नको बोलूस. एवढी हौस आली का?
हिला मध्ये का फुटका मोनाली किती हात. थांब थांब जरा जरा टाका थांब.
माऊ इकडे लवकर. मला आयुष्यभर अवतार काय झालाय माझा, केस तर बघ,
मोनाली डोसा आणतोय का नाही आपला?
विचार ना कधी. लय टाइम लावला बाबांनी.
पान हा छान आहे.
हे केलं का?
हा, हे आणि मला रिंगा पण केल्या.
वेल पण केलं.
घरी येत्या. यांची चांगली दिवाळी जोरात आहे.
हा, मग तुम्ही काय काय घेतलं?
आमच्या यांना विचारा ना.
काय त्यांनी पाय सुजून ठेवलाय.
मयूर, तू काय घेतलं मला हे असं विचारतो.
हा,
तू मला काय घेतलं हे असं विचार.
500 रुपये.
500 रुपये द्याय, 500.
हे दिवाळी सगळी खरेदी तिचीच झाली.
तुम्ही केला का नाही पाडवा?
एक शर्ट घेतला.
केला का? तुला काय दिलं?
पायात बघ ना, पायात.
आम्हाला यांना सांग ना, 5,500चं पैंजण केले.
तू काय केलं?
आम्हाला नाही काय केलं.
मी 500 रुपये.
किती हसून सांगतोय बघ मी 500 रुपये. 5,500वाला शांत बसलाय आणि ह्या 500 रुपयावालाच उड्या मारतोय.
बघतोय भेटायला काय मोनाली.
चालेल. मम्मीने बर्थडेला केलं होत्या, 2 वर्षांनी आल्यात आता बांगड्या.
त्याला पण असे चालेल सेम बांगड्या.
ओवाळणी बी रात्री शूट झाले आमचं.
त्या पण तिला ढिल्या होत्या.
बच्चाचे बघून माऊली घातलं काय?
काय
बच्चा सेम सेम बांगड्या दोघांना. हा, त्याला पण घातले.
अरे ते काल ओवाळ्या ठेवले होते, ते तिने घातले लगेच चांदी आता मग काल मला.
आता यांचा नाश्त्याचा टाइम झालेला आहे.
साडी ती ठीक आहे नाही.
नटे काय म्हणतेस?
इकडे बच्चा, इकडे बच्चा बच्चा.
हे बॅग चष्मा मयूरचा कसं दिसतंय? आई आंधळ्या का दिसते? आंधळा ऑपरेशन झाल्यासारखं.
कोणाच आहे?
मयूरचं आहे.
हा, इथंच आहे.
हो
मावचा वडापाव आलेला आहे.
मला पाणी दे का?
नाही, पाणी पाणी नाही, बॅगेत ठेवलंय.
कुठं आहे मग?
माऊ ना, हिला दे ना, दीदीला दे ना या.
मग मिरची दे तिला, मिरची, मिरची दे, मिरची.
नाही तर घे ना वडापाव.
मिरची दे तिला, मिरची.
ना.
मिरची घालून दिली ना तिला. हे बघ नटे.
अयो, किती हुशार आहे बघ.
परत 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 आता वाडा दे.
वडा घालून द्यायचं, मिरची नाही द्यायची.
हे काय खाना दे.
खायचं सोडून खेळत.
बेबी, इकडे ना, हे बघ माऊ. कॅमेरा ऑन केला की लगेच माऊ बंद झाली. खाली खाली लपून बसली. सगळे भुकाने हे झाल्यात, खवरी झाल्यात, खवरी मिसळ. ए माऊ, हे बघ, ते जॅकेट कसं दिसतंय तिला?
छान दिसतंय.
हा ना. बेबी झोपलाय. खाली हात घे.
छान येतोय हा व्हिडिओ. माझा पण काढायचा.
दाजी बघूया.
ए ना बाजूच.
छान आला व्हिडिओ.